आईवडिलांचे छत्र हरपलेल्या व दारिद्र्याने छळलेल्या एका 15 वर्षीय मुलास त्याचा दृष्टीचा दिवाही विझवू पाहत असताना त्याच्या दोन्ही डोळ्यांवर मोफत शस्त्रक्रिया करून टेंभुर्णीतील डॉक्टरांनी माणुसकी अजून जिवंत आहे याचा प्रत्यय दिला.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
लहानपणीच आईचा मृत्यू झाल्याने आणि अवघ्या 6 महिन्यांपूर्वी वडिलांचे छत्र हरपलेला लक्ष्मण अशोक गोरे हा दृष्टी गमावण्याच्या उंबरठ्यावर होता. अशा स्थितीत हा मुलगा आणि त्याची वृद्ध आजी मंगल किसान गोरे, राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ, ही उपचारासाठी धडपड करत होती. ती चिंताक्रांत होत होती. आजीने शेवटचा पर्याय म्हणून तिचे उरले सुरले मोजके दागिने विकून उपचार करण्याचा विचार मनात आणला. डॉक्टर आनंदराव खडके यांचं नाव ऐकून त्यांच्याकडे आली. डॉक्टर खडके यांनी दागिने विकू नका, उपचाराची सगळी जबाबदारी आमची आहे असे सांगितले. यानंतर डॉक्टर खडके यांनी मुलाची नेत्र शस्त्रक्रिया संपूर्ण मोफत केली. या शस्त्रक्रियेसाठी महत्त्वाची भूमिका असणारे भूलतज्ज्ञ डॉक्टर रोहित संचिती यांनीही आपली सेवा मोफत दिली. वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उमेश झाडबुके यांनी व फिजिशियन डॉक्टर महेश खडके यांनी मोफत दिले. रेडिओलॉजिस्ट डॉक्टर सुहास अनंत कवळस यांनी मुलाच्या डोळ्याची मोफत सोनोग्राफी करून दिली. सर्व रक्ताच्या तपासण्या सिद्धी लॅबचे सोनवणे यांनी, तर सर्व औषधे फार्मिस्ट रविकिरण मिटकल यांनी, तसेच ऑपरेशन सहाय्यक दिनेश मिश्रा यांनीही आपली सेवा पूर्णतः निशुल्क दिली.